नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे नाश्त्यासाठी ज्वारीचे आप्पे. तर बघा इथं आपण ज्वारीचे आप्पे बनवणार आहे, पण त्यामध्ये आपण जराशी थोड्या भाज्या ॲड करणार आहे. तर इथं मी चाळून एक दोनशे ते अडीचशे ग्राम ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपलं घरचंच भाकरीचं पीठ रेग्युलर आपण इथं वापरणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पोहे. तर एक वाटी भर आपण इथं छोटी वाटी भरून असे पोहे घेतलेले आहेत. आपल्याला इथं दही लागणार आहे त्यासाठी. त्यानंतर बघा इथं कांदा घेतलाय एक मोठा बारीक चिरून, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक कापून. इथं थोडं एक गाजर आपण इथं बारीक चिरून किसून घेतलंय आपण गाजर. एक ढोबळी मिरची ती इथं बारीक चिरून घेतली. आलं लसूण पेस्ट लागणार आहे आपल्याला थोडीशी. त्यानंतर इथं मी लसूण, जिरं, मिरची, आलं त्याचा आपण इथं ठेचा करून घेतलेला आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला इथं. त्यानंतर थोडंसं जिरं लागणार आहे पाव चमचा, हिंग लागणार आहे थोडासा, आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे, आपल्याला थोडंसं तेल आणि पाणी लागणार आहे.
तर इथं बघू शकता साहित्य आपलं दाखवून झाले. आता कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक दोन ते तीन छोटे चमचे तेल टाकूया. त्यामध्ये जिरं टाकूया आपण. त्यानंतर आपण इथं हिंग टाकून घेतलंय. आलं लसूण पेस्ट होती ती टाकली आपली. त्यानंतर आपण जो मिरचीचं वाटण बनवले ते टाकून घेतले. आता मिरचीचं वाटण दोन ते तीन एक ते दोन मिनिट आपण छान असं जरा परतून घेऊया. तर इथं एक ते दोन मिनिटं परतल्यानंतर त्यामध्ये आपण हा कांदा आहे तो टाकून घेऊया. कांदा पण एक मिनिट असा जरा परतून घेऊया. तर कांदा एक मिनिट परतल्यानंतर आपल्याला त्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर किसलेलं गाजर टाकले आपण, चिरलेली ढोबळी मिरची टाकून घेतलेली आपण. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून परतून घ्यायचे. अगदी एक ते दोन मिनिटं फक्त परतवायचे. वरून थोडंसं आपण चवीसाठी याच्यात मीठ टाकलेले, अगदी किंचित असं मीठ टाकून घेतले आपण. आता भाज्या आपल्या परततायत तोपर्यंत आपण पोहे ते मिक्सरला लावून घेऊया. तर इथं आपण ज्वारीचं पीठ आहे ते टाकून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण पोहे बारीक करून घेतले होते ते टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथं दही घेतलंय ते टाकून घेतो याच्यामध्ये. आता सगळं हे दही पिठा मिठा पोह्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता आपलं पीठ आणि दही छान मिक्स झाले. त्यानंतर वरून ह्यात आपण ज्या भाज्या दोन दोन ते तीन मिनिटं परतून घेतल्यात हलक्या अशा, त्या ह्याच्यात टाकून दिल्यात. ह्याच्या ठिकाणी तुम्ही कच्च्या पण भाज्या टाकू शकता. वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतले आपण. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर इथं मी सध्या अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे, कारण आपण पहिल्यांदा दही पण टाकलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आपण अजून एक पेला पाणी टाकून घेतलेलं आहे. तर पाणी टाकून ह्याला छान असं कालवून घ्यायचं आपल्याला. तर इथं बघू शकता मस्त आपलं पीठ आहे ते छान झालेलं आहे. त्यानंतर थोडंसं दही उरलं होतं, त्यात थोडं पाणी टाकून आपण हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्या, कारण आपल्या ह्याच्यामध्ये पोहे असल्यामुळं आपलं पीठ आहे ते लगेच दाटले जाते, कारण पोहे पाणी शोषून घेतात. तर इथं बघू शकता छान असं आप्प्यांचं आपलं मिश्रण आहे ते मस्त सैलसर असं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीचंच आपल्याला मिश्रण लागणार आहे. त्यानंतर इथं बघा एक चमचा इनो घेतलाय, तर इनो टाकून घेऊन त्याच्यावर आपण थोडंसं पाणी टाकूया. एक अर्धा चमचा पाणी टाकल्यानंतर इनो छान असा मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता इनो टाकल्यावर आपलं पीठ आहे ते अजून थोडं पातळ झालं आणि मस्त ह्याला जरा हलकेपणा आलेला आहे. तर आता आपलं पीठ तयार झालेलं आहे आप्प्यांसाठीचं. तर अशा पद्धतीचं पीठ आपल्याला लागणार आहे. इकडे आपण आप्प्यांचं भांडे ठेवलेले आहे बघा तापवायला लगेचच. गॅस थोडा मोठाच ठेवलाय आपण. तर प्रत्येक भांड्यामध्ये तेल टाकून घेऊया आपण थोडं थोडंसं. तर अगदी किंचित किंचित असं सगळे आपण या आप्प्याच्या पात्रामध्ये तेल टाकून घेतलेले. तर आप्पे पात्र छान तापलेले आहे मस्त कडकडीत आपलं. गॅस पुन्हा मी बारीक करून घेतलेला आहे, कारण आप्पे आपले आप्पे हे जळायला नको. एकदम मीडियम गॅस ठेवलाय. त्यानंतर सगळ्या भांड्यात आपण आप्प्यांचं मिश्रण टाकून घेऊया. इथं बघू शकता आपण मस्त असं आप्पे पात्र भरून घेतलेले. वरून आपल्याला एक तीन मिनिटं झाकण टाकून घ्यायचे. तीन मिनिटानंतर झाकण काढूया. तर इथं बघू शकता एक आप्पे आहे ते मी उघडून असा उलटा करून बघितला होता, तर खालच्या साईडने मस्त कलर आलेला आहे यांना. इथं बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. खालच्या साईडने एकदम खरपूस असे मस्त आपले आप्पे तयार झालेले आहेत. कलर पण छान आलेला आहे. तर सगळे आप्पे इथे चमच्याने सहजरित्या पलटी होतात. थोडं पुन्हा एकदा आपण तेल टाकूया. आता तेल टाकून आपल्याला ह्याला परत तीन ते चार मिनिटं छान असं खालच्या साईडने भाजून घ्यायचे.
तर आप्पे आपले भाजतायत तोपर्यंत आपण इथं थोडीशी जरा चटणी करूया. आप्पे म्हटले की थोडी तरी चटणी पाहिजेच आपल्याला. तर इथं बघू शकता ओलं खोबरं माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मी सुक्या खोबऱ्याचे दहा ते बारा काप करून घेतलेत. थोडी मुठभर आपली भाजकी डाळ होती ती घेतलेली आहे मी. दोन तिखट मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली. आपल्याला थोडासा इथं मोहरी लागणार आहे, हिंग लागणार आहे. नंतर कढीपत्त्याची पानं, चवीनुसार मीठ घेतले आपण. थोडं पाणी लागणार आहे आपल्याला, तेल लागणार आहे. आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी आपण करून घेऊया. तर चटणीचं सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. चवीनुसार मीठ. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जर आंबट गोडपणासाठी लिंबू साखर लागणार आहे तर एक चमचा साखर आणि थोडंसं लिंबू पिळून थोडं पाणी टाकून मिक्सरवर बारीक अशी चटणी बघा घट्टसर वाटून घेतलेली आहे. चटणी पण आपली एकदम तयार झालेली आहे छान अशी. त्यानंतर आप्पे पण इकडे तयार झालेले आहेत आता आपले. तोपर्यंत जरा अजून आप्पे आपले एक मिनिट राहू देऊया, कारण पीठ असल्यामुळे जरा शिजायला आतमध्ये वेळ लागतो. तर इथं आपण तेल टाकून घेतले. तेलामध्ये मोहरी टाकून घेतली आपण. अगदी थोडंसं तेल टाकले, एक दोन चमचे छोटे भरून तेल टाकलेले. मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडायला लागली छान अशी बघा. तर मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण हिंग पावडर टाकूया. तुम्हाला आवडल्यास तुम्ही यात जिरं पण टाकू शकता. गॅस बंद करून त्यात कढीपत्ता टाकून घेते. हा मस्त आपला अगदी सिंपल असा आपण या चटणीला तडका देऊन घेऊया. तर चटणीला तडका देऊन झालाय, बघू शकता तुम्ही. अगदी न तडका देता पण चटणी छान लागते ही, पण थोडी आपण वरून दिला तडका. तर आप्पे पण छान झालेले आहेत बघा आता तुम्ही इथं. मस्त दोन्ही साईडने सुंदर असा कलर आलेला आहे आप्प्यांना. तर बघू शकता दोन्ही साईडने आप्पे मस्त आपले तयार झालेले आहेत. आप्पे करताना जास्त गडबड करायची नाही, अगदी बारीक मीडियम गॅसवर आपल्याला हे आप्पे येथे भाजून घ्यायचे. इथं बघू शकता अगदी वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम असे मऊसूत सगळ्या भाज्या ह्यातल्या छान अशा एकदम मस्त फ्राय झालेल्या आहेत आणि आप्प्यांची चव पण छान झालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही. असे आप्पे मी आज का बनवले की माझा दोन वर्षाचा नातू आहे, त्याला अशा गोष्टी खायला खूप आवडतात. अगदी तो आवडीने खातो आणि पहिली गोष्ट म्हणजे ह्यातनं त्याच्या पोटात भाज्या सुद्धा जातात. तर लहान मुलांसाठी हे आप्पे खूप सुंदर आहेत. मुलं आवडीने असं वेगळं काहीतरी खातात. त्याबरोबर सुंदर अशी आपण ही चटणी बनवली. आप्पे पण छान असे झालेले आहेत, बघता क्षणी खावे वाटणारे आप्पे. अगदी सोप्या पद्धतीची चटणी आपण तयार केलेली आहे इथं आणि आप्पे पण आपले खूप सुंदर झालेले आहेत. कुठलीही भाजी तुम्ही ह्याच्यात ऍड करू शकता आणि मुलांसाठी छान रेसिपी. अगदी मुलं पोट भरून असे खाऊ शकतात, भाज्याही पोटात जातात. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.